नमस्कार, Avni's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रीखंड बनवणार आहोत. त्यासाठी मी दही लावून घेतलं आहे. आता हे दही आपण ह्यामध्ये टाकून आपल्याला हे गा बांधून ठेवायचं आहे. हे दही आपण आता एक पाच ते सहा तासासाठी बांधून ठेवणार आहोत, जेणेकरून यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि आपल्याला घट्ट असं दही मिळेल. अशा प्रकारे दही बांधून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचं थेंब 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 पाणी नितळतं. आता हे आपण बांधून घेऊ. आता हे असं पाणी नितळू द्यायचं. एक चार ते पाच तास आपण ह्याला असंच ठेवून देऊ. आपल्याला दोन चमचे दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सात ते आठ केसर पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे आपल्याला आता श्रीखंडामध्ये घालायचं आहे. आपलं दह्यातलं सगळं पाणी निघालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ ह्या भांड्यामध्ये. आता हे दही आपण फेटून घेऊ. आपण श्रीखंडात टाकण्यासाठी पिठी साखर करून घेऊ. अंदाजे पाच चमचे साखर घातली आहे. याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. ही पिठी साखर आपण ह्या दह्यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला कसं गोड लागतं त्याप्रमाणे घालायचं. तर हे मिक्स करून घेऊ.
हो.
त्यामध्ये अर्धा चमचा थोडंसं वेलची पावडर, आणि केसर टाकून केलेलं दूध. याच्यानं श्रीखंडला छानशी चव येते. ह्याला आपण मिक्स करून घेऊ. आपलं श्रीखंड तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. Avni's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.